पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यावर काळाचा घाला. मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर खाजगी बसला भीषण अपघात, पाच जणांचा मृत्यू. राज्यात उद्या आषाढी एकादशीनिमित्त हजारो वारकरी हे पंढरपूरच्या दिशेने रवाना झाले आहेत. मात्र मुंबई पुणे एक्सप्रेसवर मध्यरात्री एकच्या सुमारास वारकऱ्यांच्या ट्रॅव्हल्सला भीषण अपघात झाला आहे. डोंबिवली येथून पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांची ट्रॅव्हल बस ट्रॅ ट्रॅक्टरला जोरदार धडकली असून या भीषण अपघात पाच जण ठार झाले आहेत तर काही जण जखमी झाले आहेत. या घटनेची माहिती मिळताच महामार्ग पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून बचावकार्य सुरू करण्यात आले आहे. या ट्रॅव्हल्सवरील चालकाचा ताबा अचानक सुटल्याने ट्रॅव्हल्स ही ट्रॅक्टरला जाऊन धडकली व रस्त्यावरील थेट तीस ते चाळीस फूट खड्ड्यात जाऊन पडली. या अपघातात पाच जण जार पाच जण ठार झाले तर वीस ते पंचवीस जण जखमी झाले आहेत. या अपघाताची माहिती मिळताच मुंबई पुणे एक्सप्रेसवरील पोलीस तात्काळ घटनास्थळी पोहोचले. त्यांनी तातडीने बचाव कार्य राबवत जखमी नागरिकांना जवळील एम जी रुग्णालय तसेच पनवेलच्या ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले.
अंदाजे अ, पाऊण ते एकच्या सुमारास अ, पुणे मुंबई अ, एक्सप्रेस हायवेवर पंढरपूरकडे जाणारी एक बस होती. डोंबिवली परिसरातील भाविक हे पंढरपूरकडे जात होते. ते अ, एक्सप्रेस हायवेवर एका ट्रॅक्टरला आदळून त्यांच्यामध्ये अपघात झालेला आहे. अ, बसमध्ये एकूण चोपन्न लोक होते. त्यापैकी अ, आतापर्यंत आपण बेचाळीस लोक एम जी एम हॉस्पिटलला अ, उपचारांसाठी हलवलेले आहेत. त्याचप्रमाणे तीन लोक जे अत्यवस्थ होते ते सरकारी हॉस्पिटलला हलवलेले आहेत आणि आतापर्यंत याच्यामध्ये एम जी एम हॉस्पिटलला दोन आणि सरकारी हॉस्पिटलला तीन अशा पाच लोकांची डेथ डॉक्टरांनी डिक्लेअर केलेली आहे. अ, बाकीचे जे लोक आहेत त्यापैकी अ, सात ते आठ लोक जे आहेत त्यांची अ, प्रकृती थोडीशी गंभीर आहे आणि बाकीचे लोक अ, इतर लोक आहेत ते- ते सेफ आहेत, त्यांच्यावर उपचार चालू आहे.
सर, ऍक्सिडेंट कसं झाला होता? कुठे, किती खाली बस गेली होती?
अ, एक्सप्रेसवेवर अ, ट्रॅक्टरला मागच्या बाजूने बस आदळून अ, अपघात झालेला आहे आणि ती बस एक्सप्रेसवेच्या बाजूला अ, दरीमध्ये कोलमडलेली आहे. त्याच्यामधून अ, बस आपण बाहेर काढून त्यातले अ, इतर जे जखमी आहेत त्यांना सुखरूप बाहेर काढून त्यांना उपचारासाठी पाठवलेलं आहे.
सर, हे आषाढी एकादशीसाठी चालले होते का?
हो, हे सगळे लोक पंढरपूर या ठिकाणी आषाढी एकादशीसाठी चाललेले होते.
सर, हे प्रवासी कुठले होते आणि कोण आयोजक वगैरे होते का यांच्याकडे काय कळलं?
अ, बहुतेक सारे प्रवासी हे अ, डोंबिवली, निळजे, लोढा या भागातील अ, रहिवासी होते.
JAGRUT MAHARASHTRA NEWS, Raigad.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.